रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालान नगर, छत्रपती संभाजीनगर, खंडोबाचे एक गीत सादर करीत आहे. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, बाणू बाणू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. ऋणझून पैंजनाची साद आली काणी, ऋणझून पैंजनाची साद आली काणी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. रूप पाहिले देवानी झाली नजर बावरी, रूप पाहिले देवानी नजर झाली बावरी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची बानू धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. माग माग जातो देव आडवी तो रानात, माग माग जातो देव आडवी तो रानात, हे चल ग बानू झोका खेळू सारंग्या बागेत, हे चल ग बानू झोका खेळू सारंग्या बागेत. त्यागिला संसार त्याने गड जेजुरी, त्यागिला संसार त्याने गड जेजुरी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. जेजुरीचा वाणी बाई चंदनपुरात, जेजुरीचा वाणी बाई चंदनपुरात, अग झाडू मारितो बाई बानूच्या दारात, अग झाडू मारितो ग बाई बानूच्या दारात.
हाकितो मेंढर माळ राणी डोंगरी, हाकितो मेंढर माळ राणी डोंगरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. लगबगीन बाणाई अणवी जेजुरीला, लगबगीन बाणाई अणवी जेजुरीला. बानू म्हाळसा मल्हारीने भक्त होतारीला, बानू म्हाळसा मल्हारीने भक्त होतारीला. भक्ताने पुजला भोळा देव अंतरी, भक्ताने पुजला भोळा देव अंतरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी, धनगराची लेक नयनी ठसली सुंदरी. बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुणी वेडा झाला मल्हारी. मल्हारी म्हाळसाकांत की जय. धन्यवाद.